एकच धनंजय सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळालाच पाहिजे सगळ्यांना फासावर लटकवल्याशिवाय आम्ही मोर्चे शांत समाज करणार नाहीये आम्ही आज समाज म्हणून आलोय समाज म्हणून बसणार पण माझी तब्येत कालपासून खराब आहे मी हॉस्पिटलला लगेच मोर्चा सुरू झाला की जाणार या घटनेला एक महिना उलटलेला आहे काल अद्याप जो शेवटचा आरोपी आहे तो फरार आहे सापडन सापडन सापड लपला ये, ये। सरकार काही त्यांना दगवण्यासाठी प्रयत्नशील आहे का सध्या तरी वाटत नाही कारण मुख्यमंत्र्यांनी कुटुंबाला शब्द दिलाय सगळ्याची सगळ्यांना कठोर कारवाई केल्याशिवाय सुट्टी नाही त्याच्यामुळं तोपर्यंत विश्वास आहे म्हणून मराठी शांत आहेत जर असं वाटलं फटका होतोय राज्यात पुन्हा मोर्चे सुरू झाले म्हणून धनंजय मुंडे यांच्यावर षडयंत्र करतोय मोठा मंत्री असून जाती वाद करतोय तेव्हाच आरोपीच्या उलट केशी करायला अजित पवार यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत धनंजय मुंडे यांच्या विरोधात ते बाकी नाही मला माहित मला एवढंच माहिती आहे संतोष देशमुखांना न्याय घेतल्याशिवाय आम्ही आटत नसतो याचा जर दगा फटका झाला तर सरकारची गाठ मराठ्यांसंघ आहे